एकदा काय झाले, सूर्यदेव आणि वायुदेव यांच्यामध्ये खूप मोठे भांडण झाले. सूर्य म्हणाला, सगळ्यांच्या मध्ये मीच श्रेष्ठ, माझ्या एवढे प्रकाशमय आणि ताकदवान या जगात कोणीही नाही. वाऱ्याला मात्र हे ऐकून अगदी राग आला. वारा म्हणाला, मुळीच नाही, माझ्यामुळेच या सृष्टीला अर्थ आहे. मीच सगळ्यात ताकदवान आहे. माझ्यामुळे झाडे वेली अगदी आनंदाने डोलत असतात. वाऱ्याची एक झुळूक जरी आली तरी सगळे कसे खुश होतात. उलट तुझ्या उन्हाच्या त्रासामुळे सगळे जण सतत अगदी सावली शोधत असतात. हे ऐकून सूर्यदेवांना राग आला. सूर्यदेव म्हणाले, आपण दोघेही आपल्यातील बलवान कोण आहे हे आता बघूच यात. म्हणून सूर्यदेवांनी इकडे तिकडे पाहिले. त्यांना समोरून एक माणूस चालताना दिसला. सूर्यदेव म्हणाले, या चालणाऱ्या माणसाचा जो कोणी अंगरखा काढून दाखवेल तोच खरा बुद्धिवान आणि बलवान. वायुदेवांना मात्र अगदी हसू आले. बस इतकेच, हे तर मी लगेच करून दाखवेन, असे म्हणत वायुदेवांनी आपल्या शक्तीने जोराचा वारा सोडला. आणि मग काय, सगळीकडे नुसते वारा आणि वादळ सुरू झाले. झाडे अगदी जोर जोरात हलू लागली. सगळीकडे वाऱ्याच्या वेगामुळे जोर जोरात विजा चमकू लागल्या. वाऱ्यामुळे पालापाचोळा आणि अगदी धूळ झाली. बिचाऱ्या माणसाला वाऱ्याच्या वेगामुळे नीट चालताही येईना. शेवटी त्याने एका झाडाचा आडोसा घेतला आणि गार लागल्यामुळे आपल्या अंगरख्याची बटणं तर अगदी घट्ट धरून ठेवली. इकडे मात्र सतत वारा सोडल्याने वायुदेव आता मात्र दमले. पण त्या माणसाने अंगरखा काही काढला नाही. आता सूर्यदेव आपली ताकद दाखवू लागले. सूर्यदेवांनी आपली सूर्यकिरणे सगळीकडे तीव्रपणे पसरायला सुरुवात केली. त्यामुळे काय झाले, जिकडे तिकडे उष्णता वाढू लागली. झाडे, फुले, पाने अगदी सुकून गेली.
जमिनीलाही अगदी भेगा जाऊ लागल्या. रस्त्यावरून चालणाऱ्या माणसाच्या अंगाची अगदी लाही लाही झाली. हा माणूस गरमीने अगदी लाले लाल झाला आणि घामेघूम सुद्धा झाला. शेवटी त्यांनी आपल्या अंगातला अंगरखा काढून टाकला. अशा रीतीने सूर्यदेव हे सृष्टीत किती श्रेष्ठ आहेत हे त्यांनी दाखवून दिले.